प्रथम बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये 2 कच्चे बटाटे सालं काढून खिसून घेतलेले आहे आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून करकर पिळून बाऊलमध्ये टाकून घ्यायचे. त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीरी, बारीक चिरलेलं टमाटर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची चवीनुसार. आता थोडंसं अद्रक खिसून घालायचं आहे. जर तुम्ही लसण खात असाल तर लसण अद्रक एकत्र वाटलं तरीही चालेल. त्यानंतर धना जिरा पावडर टाकायची आणि 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 1 वाटी यामध्ये रवा घातलेला आहे. आता जो आपण उपम्यासाठी रवा वापरतो तोच रवा घेतला तरीही चालेल. त्यानंतर एका लिंबाचा रस टाकायचा आणि छान हे मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर छान असं भिजवायचं आहे. रवा जर जुना असेल तर थोडं जास्त पाणी लागेल. आता पाणी टाकताना एकदाच पाणी नाही टाकायचं, तर थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. भाज्याला सुद्धा पाणी सुटते. हे पहा, अशा पद्धतीने पीठ हे भिजवायचं आहे. जवळपास 1 वाटी रवा होता तर 1.5 वाटी पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला अजून काही भाज्या घालायच्या असतील तेही तुम्ही घालू शकता. या ठिकाणी बारीक चिरलेला गाजर सुद्धा घातलेला आहे. मिक्स केलं आणि 5 मिनिटासाठी झाकण ठेवून मुरू द्यायचं आहे. आता 5 मिनिटामध्ये बॅटर या ठिकाणी छान असं मुरलेलं आहे. आता त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, चिमूटभर हिंग टाकून कडकडलेलं तेल हे या बॅटरमध्ये घालायचं आणि छान असं मिक्स करायचं आहे. यामुळे चव ही खूप मस्त अशी येते. आता मिक्स झाल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चम्मच खायचा सोडा टाकायचा आणि छान असं मिक्स करायचं आहे. आता सोडा टाकल्याबरोबर हलकं असं बॅटर हे तयार होते, छान असं फुलते. आता या ठिकाणी हे बॅटर तयार आहे. कढई, तावा तुम्ही कशावरही करू शकता. त्यावर थोडंसं तेल लावून घेतलं आणि थोडेसे तीळ अशा पद्धतीने पसरून घेतलेले आहे. आता 1 ते 2 पळीपर्यंत बॅटर टाकायचं आणि थोडं जाडसर असं हे पसरून घ्यायचं. एकदम पातळसर पसरायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता पसरवल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. झाकण ठेवून जोपर्यंत वरची सरफेस सुकत नाही तोपर्यंत हे होऊ द्यायचं. तर पाहू शकता वरची सरफेस छान अशी सुकलेली आहे. त्यावरही थोडंसं तेल टाकलं. या ठिकाणी तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे उलटून घ्यायचं, छान असा कलर आलेला आहे आणि खालून सुद्धा मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचं. आता भाजताना मी त्यावर थोडं थोडं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळे खमंगपणा याचा वाढेल. जर तुम्ही तेल जास्त खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आता उलटपुलट करून दोन्ही साईडनं मस्त भाजल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने सर्व मी बनवणार आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये देऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही रेसिपी बनवून देऊ शकता. बनवायला खूप सोपी आहे, तेवढीच खाण्यासाठी खूपच मस्त, चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. त्याला कट करून घ्यायचं आहे थोडं थंड झाल्यानंतर. तर आतमध्येही पहा छान अशी जाळी आलेली आहे, बिलकुल असं गच्चसुद्धा झालेलं नाही. तर या ठिकाणी हे तयार आहे. तुम्ही सॉससोबत, दहीसोबत, चटणीसोबत किंवा नुसतं सुद्धा कशाही सोबत खाऊ शकता. खाण्यासाठी खूप मस्त आणि बनवायला खूप सोपी अशी ही रेसिपी आहे.
आता या पुढची सुद्धा रेसिपी खूपच मस्त, झटपट आणि चविष्ट अशी बनलेली आहे, तर तीही जरूर पहा.
रेसिपी जेवढी बनवायला झटपट आहे तेवढीच खाण्यासाठी खमंग आहे. त्यासाठी उभा पातळसर चिरलेला भरपूर कांदा घ्यायचा, हाताने असा चोळून घ्यायचा म्हणजे कांदा छान असा सुट्टा होतो. त्यामध्ये बारीक चिरलेलं लसण, बारीक चिरलेलं अद्रक टाकायचं, बारीक चिरलेली कांद्याची पात टाकायची.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. या सर्वांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच जिरं, पाव चम्मच ओवा, थोडासा कढीपत्ता. जर घरात पत्तागोबी असेल तर बारीक चिरून पत्तागोबी घाला आणि नसेल तर स्किप केली तरी चालेल. कुटलेली लाल मिरची आणि या ठिकाणी कोल्हापुरी ठेचा टाकलेला आहे. असेल तर टाका, नसेल तर हिरव्या मिरच्याचा ठेचा किंवा लाल चटणीचा ठेचा टाकला तरी चालेल. टोमॅटो सॉस टाकायचा आणि छान हे मिक्स करायचा आहे हाताने, म्हणजे सगळ्या याला हे ठेचा सॉस हे लागेल. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ आणि त्याच्यात थोडंसं कमी मैदा घेतलेला आहे. आता मैद्याच्या जागी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. पाव चम्मच बेकिंग पावडर आणि त्याच्यात थोडंसं कमी खायचा सोडा टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिक्स करायचं. आता मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने बॅटर ही भिजवायचं. आता पाणी टाकताना अगदीच थोडं थोडं टाका, नाही तर बॅटर हे पातळसर होईल. हे पहा अशा पद्धतीचं बॅटर हे झालेलं असलं पाहिजे. तर या ठिकाणी बॅटर तयार आहे. तावा ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता हे तुम्ही तळूनही घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने बनवूही शकता. आता तळण्यापेक्षा तर कमीच तेल लागणार आहे. पळीभर त्यावर बॅटर टाकलं, हाताला थोडासा पाण्याचा हात घेतला आणि अशा पद्धतीने थोडंसं हे थापून घ्यायचं. आता लहान मोठे हव्या त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. त्यावर झाकण ठेवायचं आणि 10-15 सेकंदच मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. तर व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही, एवढाच वेळ लागतो हे होण्यासाठी. तर वरची सरफेस पाहू शकता छान अशी सुकलेली आहे आणि मस्त हे फुललेलं पण आहे. तर हे खालून अलगद काढून घ्यायचं आणि थोडं थोडं तेल टाकून उलट पुलट करून मीडियम गॅसवर मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जे तेल टाकलेलं आहे याचं प्रमाणही तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशाच तर पाहू शकता आजचा नाश्ता खूपच खमंग झटपट असा हा झालेला आहे आणि आतमध्येही पहा छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे, मस्त असा फुललेला आहे. आता असं सुद्धा
खूपच झटपट खमंग नाश्ता बनवण्यासाठी बाउलमध्ये 1 वाटी रवा, रवा जाड बारीक कोणताही घेऊ शकता. त्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ, उभा पातळसर चिरलेला भरपूर कांदा, याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 वाटी हिरवे ताजे वाटाणे, 2 कच्च्या बटाट्याचा खीस, त्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर कोथिंबिरी, थोडासा कढीपत्ता, पाव चम्मच लिंबूसत्व, याच्याऐवजी दही किंवा लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. अर्धा चम्मच साखर, चवीनुसार मीठ, कुटलेली लाल मिरची, थोडीशी मिरपूड, अर्धा चम्मच जिरं, थोडासा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि छान हे मिक्स करायचं आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर भिजवायचं आहे. तर हातानेच मिक्स करायचं, त्यामुळे काय होईल, कांदाही सुट्टा होईल आणि सगळं चटणी मीठ छान असं सगळ्या याला लागेल आणि बॅटर छान असं एकजीव होईल. हे पहा अशा पद्धतीने हे बॅटर भिजवायचं आहे. रवा जर जुना असेल तर थोडं जास्त पाणी लागेल. आता भिजवल्यानंतर 5 मिनिटापर्यंत हे आपण असंच राहू देणार आहोत. 5 मिनिटं झाल्यानंतर पाहू शकता बॅटर थोडं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून हे बॅटर मिक्स करायचं आहे. तर पाणी टाकताना एकदाच नाही पाणी टाकायचं, तर थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पहा अशा पद्धतीचं बॅटर हे असलं पाहिजे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. सगळ्यात शेवटी खायचा अर्धा चम्मच सोडा टाकायचा आणि मिक्स करायचा आहे. सोडा टाकल्याबरोबर पाहू शकता बॅटर खूप असं हलकं जाळीदार हे तयार होते. छान असं बॅटर हे फुललेलं आहे. तर या ठिकाणी हे बॅटर तयार आहे.
गॅसवर छोटासा लोखंडी पॅन ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं चारी बाजूला. आता हे करत असताना तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पॅन छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि त्यामध्ये 2 पळी बॅटर टाकायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर फक्त 2 मिनटं होऊ द्यायचं. वरची सर्व सरफेस सुकेपर्यंत वाट नाही पाहायची. त्याच्या कडा सुकल्यानंतर आपण हे उलथून घ्यायचं, नाहीतर खालून थोडं करपल्यासारखं होईल. हे पहा, आता उलट पुलट करून दोन्ही बाजूला थोडं थोडं तेल टाकून हे मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवण्याचीही आवश्यकता नाही. आता भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक नाही तर थोडीशी मीडियम ठेवायची, पण फुल गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर वरून होईल आणि आतमध्ये कच्चं राहील. जेवढं छान बारीक ते मीडियम गॅसवर भाजल्या जाईल तेवढी ही रेसिपी खमंग लागेल. आता या ठिकाणी तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तेल खायचं नसेल तर 1-2 थेंबाच्या तेलामध्ये सुद्धा ही रेसिपी बनवून तिने आजचा झटपट नाश्ता हा तयार झालेला आहे. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे, त्याही पेक्षा खाण्यासाठी खूप मस्त चविष्ट आहे. तर आतमध्ये वरून मस्त असं कुरकुरीत आहे आणि आतमध्ये छान अशी जाळी आलेली आहे. तर आतमध्येही पहा, खूपच खमंग चविष्ट हा नाश्ता बनवून तयार होतो. आता ही करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून.
आजचा स्वयंपाक खूपच खास आणि झटपट झालेला आहे. त्यासाठी बाउलमध्ये 1 वाटी जाडे पोहे 2 पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी खोबरा खीस, आता या जागी ओलं खोबरं असलं ते घेतलं तरी चालेल. अर्धी वाटी आंबट दही, 2 चमचे बेसन पीठ, अर्धा चमच साखर टाकून थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने पीठ हे भिजवायचं आहे. खूपच झटपट असं हे पीठसुद्धा तयार होते. तर पीठ भिजून चटणी होईपर्यंत झाकण ठेवून हे पीठ मुरू द्यायचं आहे. चटणी बनवण्यासाठी फुटाण्याची डाळ अगोदरच थोडीशी वाटलेली होती. त्यामध्ये 1 इंच अद्रक, 2-4 लाल मिरच्या, खोबरा खीस, फुटाण्याची डाळ, कोथिंबिरी, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खूपच झटपट आणि चवीला खूप मस्त अशी ही चटणी लागते. तडका देण्यासाठी तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग, लाल मिरच्या तडकल्यानंतर हा तडका चटणीवर द्यायचा आहे. तर या ठिकाणी खूप झटपट चविष्ट चटणीही तयार झाली. तोपर्यंत पीठसुद्धा मुरलेलं आहे. आता त्यामध्ये अजून पाणी घालायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक वाटण हे वाटून घ्यायचं. आता वाटताना त्यामध्ये लागेल तसं पाणी टाकायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीचं वाटण हे झालेलं असलं पाहिजे. आता सगळं पीठ मी असंच वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्याला विसळून पाणीसुद्धा घालायचं आणि मिक्स करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर हे झालेलं असलं पाहिजे. आता त्यामध्ये अर्धा चमच खायचा सोडा, त्यावर थोडंसं पाणी टाकलं, छान हे मिक्स केलेलं आहे. सोडा टाकल्याबरोबर थोडं हलकं असं बॅटर तयार होते. आता त्यामध्ये थोडीशी कुटलेली लाल मिरचीसुद्धा टाकणार आहे. ही अगोदर टाकली तरी चालेल. आणि थोडासा पिवळा कलर टाकलेला आहे. दिसायला खूप मस्त दिसते आणि चवीलाही मस्त लागते. आणि मिक्स केलं. आता या ठिकाणी हे बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर लोखंडी तावा ठेवला, ताव्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर तावा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी बारीक करायची आणि 1.5 पळी बॅटर टाकून हलकंसं असं फिरवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. त्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर होऊ द्यायचं. वरची सरफेस पूर्ण सुकल्यानंतर त्यावर तेल टाकायचं आणि अलगद हे काढून घ्यायचं आहे. तर खालून मस्त असं लालसर झालं. अशाच पद्धतीने सर्व या ठिकाणी बनवून घ्यायचे. आता प्रत्येक वेळेस लोखंडी तावा असल्यामुळे यावर मी तेल लावून घेणार आहे.
पळीनं हलकंसं फिरवायचं आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर होऊ द्यायचं आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही, फक्त 10 ते 15 सेकंदच आपल्याला होऊ द्यायचं आहे. त्यावरही थोडंसं तेल टाकलं, तेल नाही टाकलं तरीही चालेल. आणि खालून छान लालसर वरची सरफेस सुकल्यानंतर अलगद हे काढून घ्यायचं. खूपच झटपट तांदळाची आणि त्यावर ही चटणी. आजचा स्वयंपाक खूपच झटपट चविष्ट आणि तीच ती भाजीपोळीचा कंटाळा आला तर आज काहीतरी वेगळं असं म्हणून आजचा स्वयंपाक हा झालेला आहे. तर तुम्हाला ही करण्याची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि जर आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच मस्त खमंग अशी ही आंबोळीही झालेली आहे, खोबरा आंबोळी.